दोन हजार सोळा पासून उलवे येथील निरंजन दिलीप देशमुख सीबीडी पोलिसांना गुंगारा देत होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीधर गोरे यांनी सापळा रचून त्याचा करेक्ट कार्यक्रम केला. त्याच्यासह साथीदाराला बेड्या ठोकत दोन गावठी कट्टे आणि सात जिवंत काडतुसे हस्तगत केली आहेत. नवी मुंबईतील सीबीडी पोलीस ठाण्यात निरंजन देशमुख विरोधात फसवणूक, बनावट दस्तऐवज प्रकरणी दोन हजार सोळा मध्ये गुन्हा दाखल होता. तेव्हापासून तो पोलिसांची नजर चुकवत जागा बदलून राहत होता. नुकताच तो सीबीडी बेलापूरमध्ये येणार असल्याची माहिती गिरीधर गोरे यांना मिळाली. त्यांनी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, सहआयुक्त संजय कुमार ऐनपुरे, परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त पंकज डहाणे, वाशी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल गायकवाड आदींच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून निरंजन दिलीप देशमुख, त्याचा साथीदार सुरेश कुमार सुलतान सिंग चौधरी या दोघांवर झडप टाकली आहे. त्यांची अंगझडती घेतली असता दोन गावठी कट्टे आणि निरंजनकडे पाच तर सुरेश कुमारकडे दोन अशी सात जिवंत काडतुसे आढळून आली आहेत. त्याच्या विरोधात भारतीय कायद्यासह महाराष्ट्र पोलीस कायदा कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेत गोरे यांच्यासोबत सहाय्यक पोलीस निरीक्षक पराग लोंढे, पोलीस उपनिरीक्षक विष्णू वाघ, पोलीस हवालदार पठाण मोरे, नरळे, पडळकर, पाटील यांनी गोरे यांच्या पथकाने ही कामगिरी बजावली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.